नमस्कार मंडळी, आज पुण्यामध्ये जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. दाखवतो इथून खिडकीतून, जरा झूम करतो. हा जोरदार पडणार असा पाऊस आहे. उकाड्याने हैराण झालेल्या पुणेकरांना पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावून जरा गारवा निर्माण केला. त्यामुळे पावसाचे शतशी धन्यवाद. या ठिकाणी हडपसर घाटाच्या बाजूला सासवड या सर्व ठिकाणी पावसाने आगमन केलेलं आहे. पुण्यातही पाऊस आहे. आत्तापासून मला वाटतं शास्त्रज्ञांचे अंदाज बंद झाल्यामुळे पुन्हा एकदा पावसाने या ठिकाणी हजेरी लावलेली आहे. आणि आता मात्र इथून पुढे पालखी आपली 2 तारखेला तर पुण्यामध्ये येणार आहे, त्यावेळी पावसाची हजेरी असतेच, पण आता जोरात पाऊस सुरू होणार आहे या 15 दिवसामध्ये. धन्यवाद. आपल्याला पाऊस दाखवून अतिशय आनंद झाला. पावसाचा अजून जोर वाढलेला आहे. कशी कामं चाललेली आहेत. चला, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.